वांगे बुचके आयला गंगू तुझ्या मायला तुझ्या काटे में जैसा नाव है ना गंगू नाम का मेरा डाव है. आयला तुका म्हणे हरी हरी अन चहापेक्षा गंग्या दारू बरी रे बाबा. थंडी वाजायला लागली, आंघोळीला पाणी मार गंगू. दुसरा कलाकार नाना पाटेकर.
अय्या, नाना पाटेकर.
हो.
अच्छा है, बहुत अच्छा है. साला एक ही जो आदमी को हिजड़ा बना देता है. यही साला काटा मारता है, मोहन जड़ाता है. कभी इचविन आएंगी मुझे पूछेगी ठुम ठुम ठुमाक ठुम ठुम ठुमाक. अच्छा है, कैसे बताऊं मैं तुझे, मेरे लिए तू कौन है? अदरक है, सांबार है, लहसुन है, अच्छा है.
आदरणीय आता आपले होणारे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस जर आले तर कसे बोलेल?
कशी?
अध्यक्ष महोदय, आज मी गावामध्ये आलो आहे. हे गाव अतिशय चांगलं आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आले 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 आले.
मस्त मस्त, एक नंबर.
है ना, है ना, आवडलं ना? मग माझ्याशी लग्न करणार ना?
अहो, अम, त्याचं काय आहे ना, नाही प्रत्येक मुलीला वाटतं की आपला पती आपल्यावर प्रेम करणारा असायला पाहिजे आणि ते सगळे गुण आता तुमच्यात असल्यावर
अ, हा, हा. अबे कमला या, I like it. माझ्या मम्माला लवकरच मला फोन करून सांगायला लागेल, चांगली मुलगी भेटली. तुम्हाला माहितीये, लग्न केल्यावर मी तुम्हाला कुठे घेऊन जाणार?
कुठे घेऊन जाणार?
मी घेऊन जाणार मुंबईला.
मुंबईला?
हा, आणि मुंबईला घेऊन गेल्यावर माहितीये काय म्हणे?
अय्या.
चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, झिंगाट झाले मनाला, झिंगाट झाले मनाला. ए वडापाव खायाला तुला मी नेईन मुंबईला, वडापाव खायाला तुला मी नेईन मुंबईला. जाऊ समुद्रावरी, गाऊ प्रेमाची गुणगाणी, प्रियकरांची भारी गर्दी त्या निळ्या चौपाटीवरी. सलमानचा सिनेमा, शाहरुखचा बंगला, सलमानचा सिनेमा, शाहरुखचा बंगला, डोळे भरून
बघायला, डोळे भरून बघायला. ए हनीमून करायला तुला मी नेईन मुंबईला, हनीमून करायला तुला मी नेईन मुंबईला. चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, झिंगाट झाले मनाला, झिंगाट झाले मनाला. ए समोसा खायला तुला मी नेईन मुंबईला, समोसा खायला तुला मी नेईन मुंबईला. वा, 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 वा. मजा आली ना? ना, छान आहे ना? आता मग नाही का लग्न झाल्यावर आपण मुंबईला जाऊ हा? खूप सारी मज्जा करू, मस्ती करू खूप सारी, है ना? माझा मामा खूप चांगल्या स्वभावाने, पण थोडा कसा असा थोडा हे आहे.
अहो मामा आले, मामा आले, मामा आले.
भाषा का म्हणते का भाषा?
मामा तुझ्या अंगड दुखते जमला.
I like it मामा. मामा आमच्या दोघांना आशीर्वाद तर दे.
देतो भाषा, देतो देतो, पण समृद्धी आपल्याला गोष्ट करायला लागेल ना.
हा. हो हो करून घे करून घे बोलून घे.
मी काय म्हणतो, नाही आता भाषा हो मुंबईहून आला,
हा.
हो.
याला तू आवडली आहेस तर आता लग्नाची बोलणी करायची नाही का? तर आता तुझ्या घरी यायला लागेल, पत्ता वगैरे सांगून दे नाही का?
पत्ता पत्ता अगदी सोपा आहे. अहो इथून जायचं आणि ते दुर्गा देवीचं मंदिर दिसत आहे ना, तिथं जाऊन विचारायचं की पार्वती देवीचं मंदिर कुठे आहे म्हणून.
दुर्गा देवीचा मंदिर ते विचाराचा, पार्वती देवीचा मंदिर.
हा. अहो मंदिर म्हणजे त्या मंदिराजवळ ह्या पार्वती देवीचं घर आहे.
हो हो, अच्छा अच्छा अच्छा, पार्वती देवीचा मंदिर.
हा हा.
माझा भाषा दिसते पुराचा पुरा उंदीर.
उंदीर.
अरे मामा माझा अपमान करून आला का?
हा मजाक नाही केलो का भाषा?
हा.
तर मग चांगली गोष्ट नाही, आनंदाची गोष्ट नाही का?
हा. बरं.
मग अशा आनंदाच्या क्षणी मी काय म्हणतो, अरे चुंगीरामची स्पेशल चाय झाली पाहिजे, म्हणजे तोंड गोड झाला पाहिजे.
काय? चहा?
हा मामा चहा वगैरे राहू दे ना.
नाही नाही भाषा, आनंदाची गोष्ट आहे ना.
हा. का आनंदाच्या गोष्टीत मी काहीतरी गाणं वगैरे म्हणून दाखवतो ना मामा.
नको ना, मी आता निघते, आम्हाला उशीर होत आहे. मला थोडी मदत करतात का?
अहो करतो ना, हे बघा. आ, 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 आ.
आरामात जा.
बरं येऊ मी?
हो या.
खरंच?
खरंच मी लवकरच मामाला घेऊन तुमच्या घरी येतो.
Okay okay bye.
Bye, tata,
Okay bye bye bye.
bye. अरे अरे गणपती बाप्पा मोरया. मामा,
भाषा भाषा आगे का तुला चमचम का?
हा मामा, कशी वाटली सुनबाई?
हा हा भाषा तू फिकीर नको करू, मी आहो ना का.
हा हा, तू आहे म्हणूनच टेन्शन आहे. नाही नाही नाही, ठीक आहे ठीक आहे, जाऊ. पण मामा, या आनंदाच्या खुशीत काहीतरी झालं पाहिजे ना मामा.
हा भाषा काहीतरी झालाच पाहिजे.
मग काय मामा, ए शा वा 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 माझ्या वा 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 तुझ्या नामाच्या
सावन आया है, तेरे और मेरे मिलने का मौसम आया है। मोहब्बत बरसा देना तू सावन आया।
Excuse me, excuse me, excuse me.
ओय, माझ्या हॉटेलला जायचं नाही हा, सांगून ठेवते, नाही तर राग माझ्या डोक्यात आहे आणि चप्पल माझ्या पायात आहे, आणि माझी सटकली ना तर कुत्र्याप्रमाणे मार मारीन हा, सांगून ठेवते.
बापरे, हे तर सिंगमची बहीण दिसते. हा, चांगलं चांगलं आहे. एक्सक्यूज मी, हे तुम्हाला जड होत आहे का हो?
मग दिसत नाही का हो?
दिसतंय ना,
मग मदत करा ना.
करतो ना. I like it, I like it. जास्त जाड आहे.
पाणी आहे ना.
मी काय म्हणतो, ऐका ना ताई,
ताई
बाई बाई,
बाई ताई, तुम्हाला वाटतं राखी बांधली काय कुठल्या
सॉरी सॉरी, my mistake. काय बोलतो बे, काय बोलता काय बोलता?
काय हो, नाव गाव विचारायचं सोडून कुठल्या कुठे जातात.
सॉरी, मला सांगा तुमचं नाव काय?
माझं नाव पार्वती.
हा, पार्वती. हे तर माझ्या आजीचं नाव आहे.
आजी कुठे आली इथे?
आजीचं नाही, माझ्या स्वप्नातल्या परीचं नाव आहे.
अय्या,
टिक वाजते डोक्यात, धडधड वाढते ठोक्यात.
हा भाषा तुला बाईतल्या माणसातला फरक नाही दिसला का?
बघायला येते का? जा आपल्या चहा तिकडे जा बाहेर.
हो, ठीक आहे ठीक आहे. मी आपल्या घरात गिराक पाहिजे, हो, तू आपला गिराक पाहिजे.
हो,
अहो, ते तुमचे मामा आहे?
येस, माझे मामा आहे.
मामा गेले इथे.
केस सारखे आहे ना आमचे.
हा गेले मामा.
हो बरं, मला सांगा, तुमचं लग्न झालं का?
लग्न नाही.
हो, तिकडे पाहता का?
काय
वा वा, कोणीच नाही ना?
एवढं कोणीच नाही.
ऐका ना, मग तुम्ही लग्नासाठी मुलगा वगैरे नाही बघितला?
हम्म? त्याचं काय ना, अजून माझ्या पसंतीचा मला मुडकाच मिळाला नाही.
हा, असं?
हम्म.
एक मिनिट, पुन्हा तिकडेच पाहता का? वा वा, म्हणजे तुम्हाला मुलगा भेटला नाही. जमला जांगड दुखता.
काय
नाही नाही, काही नाही, काही नाही. अं, चांगलं आहे. बरं, माझ्याबद्दल सांगू काय?
सांगा ना.
माझं नाव लक्ष्य ढेंगरे, मुंबई विटी सिटी छब्बीस ग्यारा.
अच्छा, काय मुंबईवरून आला तुम्ही?
हा,
छब्बीस करा. बापरे, धडधड धडधड.
नाही नाही नाही, धड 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 धड. पण कसं आहे ना, मुंबईवरून म्हणजे मी अं, इथे म्हणजे एक चांगली सोजवळ मुलगी शोधायला आलो लग्नासाठी.
हो का?
हो, आता काय ना, माझ्याकडे काम नाही सध्या नागपूर इथे गावामध्ये, आणि मुंबईमध्ये कसं आमच्याकडे खूप सारा पैसा आहे.
मग पैसा आहे तुमच्याकडे?
हा, हो, माझे पप्पा नाही का खूप मोठे बिझनेसमॅन आहे.
हो.
पण काय ना, आमच्या मुंबईतल्या पोरी काही बरोबर नाही, म्हणून मी खेडेगावात आलो. आता खेडेगावात मामाने सांगितलं चांगल्या मुलगी आहे म्हणून, तर जशी मला मुलगी पाहिजे तशा तुम्ही मला वाटताय. पण काय सध्या माझ्याकडे काम नाही का इथे.
काम नाही म्हणजे तुम्ही बेकार आहात?
हम्म हा, माझा मामा मला बोलला तुला शेतातलं काम शिकवतो, पण मला काहीच माहित नाही त्याच्याबद्दल.
मला येत ना शेतातलं काम, मला सगळं येत आहे.
सांगा ना, सांगा.
अहो ना, आपण एखाद्या खेड्यामध्ये जायचं आणि मस्त शेती बघायची आणि मग तिथं रवणं रवायचं, धान लावायचं, मग मी धान कापी, तू भारे म्हणजे
What भारे भारे.
भारे हे असे भारे भारे भारे.
I like it, I like it. चांगलं आहे, चांगलं आहे, चालेल मला. हा, चांगलं आहे. काय तुझी चालना, काय तुझी अदा, काय तुझी चालना, काय तुझी अदा, मी तुझा हनुमान ना तू माझी गदा. I like it. शायरी तुम्हाला माहिती आहे, मी मुंबईत होतो ना, मुंबईत तुम्ही खूप मोठं काम करायचो. हो, अं, म्हणजे मी ना मोठमोठ्या कलाकारांच्या नकला करायचो.
कुठला
हो, येस,
काय तुम्ही नकला करा? हो, मग मला करून दाखवा ना.
करून दाखवू तुम्हाला.
हम्म.
मकरंद अनासपुरे माहिती?
आता तो मराठी पिक्चर
हा, त्याची आत्मा माझ्या अंगात कशी घुसल माहिती?
कशी?
आबाई.
अशा जोरात अरे मनीषा, अगं मी तुझ्यासाठी एक आनंदाची गोड बातमी घेऊन आलो आहे बघ.
अरे मग सांग ना, विलंब कशाला करतोयस?
नाही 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 नाही, मी इतक्या सहजासहजी ती बातमी तुला सांगणार नाही. त्यासाठी
सांग ना.
खरंच सांगू?
ह.
अगं वेळाबाई, तू बी ए फर्स्ट क्लास मध्ये पास झाली आहे.
अय्या, खरं?
खरंच? हो, आहे की नाही आनंदाची बातमी? आणि हो मनीषा, नुसतं बी ए पास करून चालायचं नाही, तुला त्यासमोर कसरत करायची आहे आणि गाठायचं आहे ते उच्च शिखर.
पण ते मला साध्य होईल?
अगं का साध्य होणार नाही? अगं या जगामध्ये अशक्य गोष्ट कुठलीच नाहीये. खूप मोठमोठे विचारवंत सांगून गेले की impossible is a word is to be found in the dictionary of fools.
Oh, I see.
Yes. आणि नाहीतर ते आठव, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अगं कठीण परिस्थितीवरही मात करून त्यांनी शिक्षणाचा विश्व उभा केलाय. मग त्यांच्यासारख्याचा आदर्श डोळ्यासमोर ठेवायचा, मग सगळं काही शक्य होईल. मला माहिती आहे तुझ्यामध्ये विद्वत्ता आहे, पण ती परिस्थिती नाही. पण ती परिस्थिती निर्माण करण्यासाठी हा विधान तुझी वाटेल तेवढी मदत करेल. मग तर चालेल.
Thanks मदतीची आशा दाखवल्याबद्दल. नाहीतर आम्ही आम्ही फक्त आशेवर जगतो.
बरं, येऊ मी?
हो.
हो. अगं इतकी आनंदाची गोड बातमी दिली तुला आणि तू सहजासहजीच मला हो जा म्हणून सांगून राहिली. काय हे कुछ तो बनता है ना. खरंच सांगू मनीषा, अगं आपण दोघांनी बांधलेल्या प्रेमाची गाठ अशी घट्ट बसावी. मग काटेरी असो की फुलांची, सोबत फक्त तुझी असावी. रक्ताळलेत जरी पाय तरी चालणे कधी थांबणार नाही. थकलं जरी शरीर तरी मन थकून कधी वाकणार नाही. आणि उघडलेत मात्र अश्रू तर धीर देणारे शब्द तुझे आणि रुमाल फक्त तुझी असावी. आणि एवढंच नाही मनीषा, अगं तुझ्या प्रीतीच्या पावसात मला चिंब चिंब भिजून जावं असं वाटतंय. बस भिजवशील ना मला? भिजवशील ना? भिजू दे अंग येऊन सरी, फुलू दे नवरान हे माझ्या उरी, भिजू दे अंग येऊन सरी, भिजू दे अंग येऊन सरी, फुलू दे नवरान हे माझ्या उरी, फुलू दे नवरान हे माझ्या.
गुनगुनले मिन मिनले धुंदया पवनी भीर भीरले गा. हो गुनगुनले मी मिन मिनले ग, धुंदया पवनी भीर भीरले गा. सजू दे गजनो चकमक ती परी, सजू दे गजनो चकमक ती परी, फुलू दे नवरान हे माझ्या उरी, फुलू दे नवरान हे माझ्या. हो चिंबनाची पानवेली प्रीतीने वसंती बहरून आली. हो चिंबनाची पानवेली प्रीतीने वसंती बहरून आली. मिटू दे ग फुली दूरची दुरी, मिटू दे ग फुली दूरची दुरी, फुलू दे नवरान हे माझ्या उरी, फुलू दे नवरान हे माझ्या उरी, भिजू दे येऊन सरी, भिजू दे येऊन सरी, फुलू दे नवरान हे माझ्या उरी, फुलू दे नवरान हे माझ्या उरी, फुलू दे नवरान हे माझ्या.
मनीषा, तुला आता फक्त आणि फक्त अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. ठीक आहे, येऊ मी? काळजी घे स्वतःची. चला.
विधान विधान, तुला काय कळणार आहे आमची परिस्थिती? कित्येक दिवस या कुटुंबाने मोह फुले खाऊन काढले, तर कित्येक सांज या कुटुंबाने पाण्याच्या घोटावरती काढले. बाप दारुड्या, आई शेतीत काम करणारी, सण उत्सव आम्ही कधी पाहिलेच नाही. नशिबीच गरिबी, तिथं स्पर्धा परीक्षा काय होणार? पण पण नाही नाही, मी हार नाही मानणार, मी हार नाही मानणार. मी परीक्षा देणार, मी मी अधिकारी होणार, मी मोठी अधिकारी होणार. माझ्या कुटुंबासाठी मी मोठी अधिकारी होणार.
ए अधिकारी, काही नाही करत अधिकारी होते अधिकारी. हा चला, आमच्या घरात माझा बाप अधिकारी नाही झाला, हे अधिकारी होते. माझा आजा अधिकारी झाला, हे हे अधिकारी होते. काय करतो शिकून तुला? काय करतो शिकून? अधिकारी नाही, अधिकारी होते अधिकारी.
बाबा, बाबा काय चालवलं ते? आई वन वन भटकून कष्ट करते. आबा, आबाच्या अंगात कष्टाचं बळ नसताना सुद्धा कष्ट करतो या कुटुंबासाठी. आणि तुम्ही तुम्ही फक्त दारूच्या पाण्यावरती पैशाची उधळण करता. तुम्ही बाप आहात का कसाई?
मला शहाणपणा शिकवू नको, समजलं का? अरे तुला काय करणार आहे निवडणुकीची नशा, तुला काय करणार आहे दारूची नशा? फक्त एकदा मला एकदा फक्त निवडणुकीत जिंकून येऊ दे, मग सगळ्यांच्या जिंदगीची कशी ऐश करतो मी. हा कोणासाठी करतो मी? स्वतःसाठी करतो का? हा सगळा तुमच्या तुमच्या सुखासाठी करतो मी.
आमच्या सुखासाठी म्हणे. अहो, हे तर खरं तुम्ही तुमच्या स्वतःच्या सुखासाठीच करता. आणि हो, फक्त स्वतःच सुख पहा, पण तापाने फणफणणाऱ्या माझ्या आईचं काय? रात्र रात्र खोकल्याच्या उबळीने झोप न लागणाऱ्या माझ्या आबाचं काय? कधी विचार केलाय तुम्ही त्यांचा? बाप म्हणून आतापर्यंत कुटुंब प्रमुखाचा कोणता कर्तव्य पार पाडला तो तुम्ही?
एक जय बोलत आहे जीभ भोगून हाताने समजलं.
मारा मारा ना, दारूच्या आहारी गेलात ना. आज दारूसाठी पैसे चोरले, उद्या त्याच दारूसाठी आम्हाला गहाण ठेवाल. खरं ना बाबा, हे घर आईच्याच कष्टावरती चालतं. मग तुम्ही बाप म्हणून जिवंत तरी कशासाठी? बाबा बाबा तुम्हाला नाही दिसत का हो? नाही दिसत का फाटक्या कपड्यांना सावरत चाललेली तुमची मुलगी? तुम्हाला नाही दिसत का कमरेला पदर खोचून कुदळ मारणारी तुमची पत्नी? बाबा तुम्हाला नाही दिसत का हो? अंगात कष्टाचं बळ नसताना सुद्धा कष्ट करणारा तुमचा बाप दिसतंय, दिसतंय तुम्हाला, सारं दिसतंय, पण आयतं खायची सवय झाली आहे ना. खरं तर आहे ना बाबा, मला तुम्हाला बाप म्हणायची लाज वाटते, लाज.
बापाची लाज का रे? बापाची लाज का रे? हा तुको सोडत नाही. तुझी माये माझी
काय करता काय? कशा पाय मारताय तिला? एकदाचे सगळ्यांना गळे दाबून मारून टाका, म्हणजे मनाचे समाधान होईल.
जाणसे मारीन, सगळ्यांना जाणसे मारीन मी.
अहो, अहो, बघा ना, पोरीच्या डोक्यातून किती रक्त वाहतंय. अहो, इतके निर्दयी का झालात? का निर्दयी झालात?
आई, कुठे आहेस तू?
ए मनीषा, अशी वेड्यासारखी काय करतेस तू? मनीषा, मग तुला काहीच होणार नाही.
आई, आई तुम्हाला दिसत नाहीये ग. आई माझ्या डोळ्यापुढे सारा अंधार झालाय ग. काही दिसत नाही आई. आई मी अंधारी झाले ग.
असं नाही होऊ शकत.
पोरी, अगे सुनपोरी, काय काय झालं मनीषाला?
बाबा बघा ना, माझ्या लेकीला काहीच दिसत नाही. या सैतान माणसाने माझ्या लेकीला आंधळं केलं. खूप झालं आता, खूप झालं. जे घर आमच्यासाठी वैरी ठरत असेल अशा पापी घरात मला एक क्षणही नाही थांबायचं. कुठेही जाईन, काबाड कष्ट करेन, राब राब राबेल, पण आता आता एक क्षणही या घरात नाही थांबणार.
एक साले हाताने तरी मारून जाणसे मारीन काय मला घरात.
देवा, काय करावं काय सुचत नाही मला. देवा.
उठ, उठ म्हणते ना, चल माझ्यासोबत. कुठेही जाईन, भीक मागेल, काबाड कष्ट करेल, पण आता आता तुला या घरात नाही थांबू देणार. चल माझ्यासोबत, चल म्हणते ना.
पोरी, अगं हे घर सोडून जाऊ नकोस ग. अगं तुम्ही गेल्यानंतर माझ्यावर प्रेम करणारी माणसं मी कुठून शोधू ग? कुठून शोधू माझ्यावर प्रेम करणारी माणसं? विधात्या, तू महान आहेस रे, महान आहेस. सारा खेळ खेळून तू नामा निराळा ठरला. साऱ्या तुझी सृष्टीला तू गुलाम बनवलास, गुलाम. कोणी पैशासाठी गुलाम, तर कोणी प्रेमासाठी गुलाम, तर कोणी पोटाची खडगी भरण्यासाठी गुलाम, आणि कोणी सत्यासाठी गुलाम, तर कोणी असत्यासाठी गुलाम. मग सांग परमेश्वरा, अरे त्या सत्याच्या न्यायदानाला तू उशीर का करतोस? अरे नष्ट करा, नष्ट करा त्या सत्याच्या दानाला, बंद करा त्या माणुसकीच्या जीवनाला, बंद करा. सुनपोरी, हे घर सोडून जाऊ नकोस ग. या गरीब बापाची तुला दहा बोटाची विनंती आहे पोरी.
बाबा, बाबा तुम्ही हे काय करता? बाबा तुम्ही तर या घराचे वटवृक्ष आहात आणि त्या वटवृक्षाच्या छायेखाली जगणारे आम्ही पाखरं. ऊन, वारा, वादळ सोसून आम्हा पाखरांना निवारा देणारे तुम्ही, आणि आज आज याच पाखरांना तुम्ही विनंती करताय. नाही हो बाबा, नाही. तुमची पाखरं इतकी निर्दयी नाही आहे तो, नाही आहेत इतकी निर्दयी. फक्त तुमच्यासाठी, होय, फक्त तुमच्यासाठी हे घर सोडून मी कुठेच जाणार नाही. जीवनामध्ये किती तुफान, वादळ, वारा आले ना, त्या वादळाशी मी संघर्ष करेल, सामना करेल त्या वादळाशी, पण हे घर सोडून मी कुठेच जाणार नाही. बाबा, बाबा बघा ना, या चिमणीचं पाखरू आदळ झालं.
संसाराले कसा टोचला गा काटा, डोळ्यामंदी उसळल्या रगताच्या लाटा. संसाराले कसा टोचला गा काटा, डोळ्यामंदी.